थंडीच्या दिवसात छान लाल लाल गाजर मस्तपैकी मार्केटमध्ये आलेले आहे. ती गाजर पाहिली आणि मोह आवरला नाही. म्हटलं आता गाजर halwa हा झालाच पाहिजे. मग बाजारातून गाजर आणले, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं, त्याची साली काढली. साली काढली की काय होतं, त्याच्यावरती जे रूट्स असतात ते सुद्धा त्या सालींबरोबर निघून जातात, नाहीतर मग ते हलव्यामध्ये दिसतात. त्या गाजराचा मागचा आणि पुढचा देठाचा भाग कट करून घेतला आणि गाजर छान किसणीने किसून घेतला. आता ही सगळी पद्धत अगदी पारंपरिक आहे, यामध्ये आपण कुठलाही शॉर्टकट वापरणार नाही आहोत. आपली ही पूर्ण रेसिपी पारंपरिक पद्धतीने केली जाईल. तर आता इथे मी एक किलो गाजर घेतले होते आणि त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध गरम करून घेतलंय. तीन ते चार चमचे मी इथं तूप घेतलेलं आहे आणि पाव वाटी साखर घेतलेली आहे. आता माझ्या हिशोबाने तरी हे साखरेचं प्रमाण परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर आणखीन गोड हवा असेल तर तुम्ही आणखी थोडी साखर वाढवू शकता. एक वाटी खवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात हा दीडशे ग्रॅम बरोबर खवा आहे. इथे आठ ते दहा काजूचे तुकडे घेतलेले आहेत
आणि आठ ते दहा बदामाचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहेत.
विलायची पावडर घेतली आहे फ्लेवरसाठी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे या कढईमध्ये एक चमचा मी तूप घेतलेला आहे. आता या तुपावरतीच आपण हे ड्रायफ्रुट्स आपल्या आधी भाजून घेऊया. हे व्यवस्थित लालसर रंगावरती आपण तळून घेणार आहोत. हे काजू आणि बदाम जेव्हा आपण तुपावरती घालतो त्यावेळी हे कंटिन्यू हलवत राहायचे, म्हणजे मग हे सगळ्या बाजूने व्यवस्थित तळले जातात. ड्रायफ्रुट्स व्यवस्थित तळले गेले आहेत. आता ते काढून घेऊया. त्यातलं सगळं तूप व्यवस्थित निथळून हे ड्रायफ्रुट्स आपण काढून घेणार आहोत. ड्रायफ्रुट्स काढून घेतले की त्यामध्ये थोडं तूप राहिलं होतं आणि आणखी आपण त्यामध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे. आता हे तूप व्यवस्थित मेल्ट झालं की मग आता यामध्ये घालायचं आपण किसलेलं गाजर. आता या तुपावरती हे गाजर मिनिटभर आपण परतून घेऊया. बरेच दिवसांपासून चाललं होतं गाजराचा halwa करूया. दोन तीन दिवस झाले मी गाजर आणून सुद्धा ठेवले, पण गाजराचा halwa करायला फायनली आज मुहूर्त लागला. आता हे पहा, आपले गाजर व्यवस्थित परतून झालेले आहेत, त्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत आपलं अर्धा लिटर दूध. त्याच्यावरती जी साय येते त्या साई सकट आपण हे पूर्ण दूध यामध्ये घालणार आहोत. आपल्याला हा गाजराचा halwa दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता हे दूध व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
आता हे किसलेलं गाजर ह्या दुधामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्यानेच हे असं मी एकसारखं करते आणि आता याला दहा ते बारा मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. हा halwa आपण लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे. आता सात ते आठ मिनिटांनंतर आपण झाकण काढून चेक करणार आहोत. गाजर आपलं बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा सगळा खवा. हा जो एक वाटी आपण खवा घेतलाय हा सगळा या गाजरावरती घालून घेऊया. खवा घालून झाला की आता यामध्ये घालते मी राहिलेला आपलं एक चमचा तूप. आता घालायचे तळलेले आपले काजू बदाम. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि मिक्स करता करता आपण जो खवा घातलेला आहे तो खवा या हलव्यामध्ये व्यवस्थित फोडून घ्यायचा आहे. खवा व्यवस्थित फोडून घेतला की तो व्यवस्थित मिक्स होतो. आता यामध्ये अजून थोडं दूध आहे. लगेचच आता यामध्ये आपण साखर घालूया, विलायची पावडर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता कढईवर झाकण न ठेवता तीन ते चार मिनिटांसाठी आपण हा halwa व्यवस्थित शिजवून घेऊया. आता याला अधूनमधून चमच्याने असं हलवून घ्यायचंय. खव्यामुळे किंवा दुधामुळे halwa आपला करपायला नको म्हणून हा halwa अधूनमधून आपण असंच हलवून घ्यायचा आहे. साखर मेल्ट होईल तसं तसं halwa आपला परत थोडासा पातळ वाटायला लागलाय, त्यामुळे आपल्याला मिनिटभरासाठी मोठा गॅस ठेवायचा आहे आणि सतत हा halwa परतत राहायचा आहे. साखर जर आपण खूप वेळ शिजवून घेतली, बराच वेळ बारीक गॅसवर जर तो halwa शिजवला साखर घातल्याच्या नंतर, तर त्याचा पाक होतो आणि हा halwa जो आहे तो असा चिकट बनतो. आणि halwa चिकट होऊ नये म्हणून आपण साखर शेवटी ऍड करतो.
गॅस मोठा करून आपण ही साखर मेल्ट करून घेऊया आणि यातलं पाणी सुद्धा आटवून घेऊया.
त्यामुळे काय होतं, साखर जास्त शिजत नाही आणि त्या साखरेचा पाक बनत नाही. मोठ्या गॅसवरती पटकन साखर फक्त विरघळते, कारण ऑलरेडी या गाजराच्या हलव्यामध्ये दूध आणि गाजराचा ओलसरपणा असतो, त्यामुळे साखर पटकन विरघळते. आता आपला गाजराचा halwa तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. अगदी योग्य आणि अचूक प्रमाणात आपण हा गाजराचा halwa तयार केला आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने आणि याच योग्य प्रमाणामध्ये गाजराचा halwa नक्की तयार करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.